गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आपले लाडके गणपती बाप्पा येणार आहेत आणि लाडके गणपती बाप्पा म्हटल्यानंतर उकडीचे मोदक तर झालेच पाहिजेत. पण उकडीचे मोदक करताना सर्वात महत्त्वाचं असतं तर ती तांदळाची पिठी कशी बनवायची, तर तेच आपण आज पाहणार आहोत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरला पाहिजे किंवा मग ती पिठी कशा पद्धतीने बनवली पाहिजे हे आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, तुमचे उकडीचे जे मोदक आहेत ते खूप छान मऊ लुसलुशीत असे तयार होतील. शिवाय ते अजिबात मधून चिरणार नाहीत किंवा फाटणार नाहीत, अगदी छान होतील. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी पिठी व्यवस्थित बनवता आली पाहिजे, त्यामुळे तुमचे मोदक देखील खूप छान होतील ही मी तुम्हाला खात्री देते. आणि कसं आहे, मोदक बनवायच्या आधीच आपल्याला ही पूर्वतयारी आधीच करून ठेवावी लागते. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित सांगितलेला आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सर्वप्रथम तांदूळ कोणता वापरायचा ना ते पाहणार आहोत. तर इथे तांदूळ घेताना तो अगदी ना भात चिकट होतेला तो तांदूळ इथं आपण वापरायचा आहे, किंवा मग सुहासिक तांदूळ असतात ना तो वापरायचा, जेणेकरून आपले मोदक असतात ते सुद्धा सुवासिक होतात. इथे तुम्ही आंबे मोहर किंवा इंद्रायणी तांदूळ वापरू शकता. हे सुद्धा मोदकासाठी खूप छान तांदूळ आहेत, त्यामुळे मोदक अगदी छान चिकटसर आपलं पीठ तयार होतं आणि मोदक अगदी सुहासिक सुद्धा होतात. अजिबात जुना तांदूळ ज्याला अजिबात चिकटपणा नसतो तो तांदूळ इथं आपण मोदकांसाठी वापरायचा नाही.
तर इथे बघा, हा मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे एक किलो ह्या प्रमाणामध्ये. आणि हा तांदूळ आहे ह्याचा भात चिकट होतो आणि हे ना सुगंधित असा हा तांदूळ आहे, त्यामुळे मोदकाचं पिठी जी आहे ती सुद्धा अगदी छान होते आणि सुगंधित सुद्धा होते. त्यामुळे हा तांदूळ मोदकांसाठी खूप छान आहे. आणि जर तुम्हाला हा तांदूळ वापरायचा नसेल तर तुम्ही आंबेमोहर तांदूळ सुद्धा ह्यासाठी वापरू शकता, किंवा रेशनचा आपला घरचा तांदूळ असतो ना तो पण वापरायचा. फक्त जुना तांदूळ जास्त वापरायचा नाही, कारण त्यातील पाण्याचा अंश असतो तो कमी झालेला असतो, चिकटपणा कमी झालेला असतो. त्यामुळे तुम्ही आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ वापरू शकता. तर आता आपल्याला हा तांदूळ आहे हा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तांदळामध्ये स्टार्च असतं ते धुतल्यामुळे निघून जातं आणि जी पिठी तयार होते ती अगदी पांढरी शुभ्र अशी पिठी तयार होते. तर त्यामुळे अशा पद्धतीनं तांदूळ अगदी चोळून आपण हा स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. तर दोन तीन वेळेला आपण हा तांदूळ अशाच पद्धतीने धुणार आहोत. तर इथे बघा, हा पहिल्यांदा मी व्यवस्थित तांदूळ धुवून घेतला, पाणी सगळं नितळून घेतलं आणि दुसऱ्या वेळेला सुद्धा बघा हा तांदूळ मी असा धुवून पाणी याच्यातले नितळून घेतलेलं आहे. तर आपण अजून एक वेळेला हा तांदूळ धुवून घेणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित तांदूळ धुतल्यामुळे काय होतं की ह्यातील स्टार्च निघून जातं आणि तांदूळ अगदी पांढरा शुभ्र असं होतो. तर त्यामुळे तांदूळ व्यवस्थित धुणं हे फार महत्त्वाचं आहे.
चला तर आता आपला हा तिसऱ्या वेळेला सुद्धा व्यवस्थित तांदूळ धुवून झालेला आहे. पाण्यातले नितळून घेऊया आणि बघा पाणी संपूर्ण नितळलेलं आहे. आता आपण हा तांदूळ आहे तो आपल्या ह्या चाळणीवरती काढून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, ह्याच्यातील एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपोआप नितळलं जातं. तर चाळणीच्या खाली सुद्धा मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावरती ही चाळण ठेवलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित असं ह्यातले पाणी आहे ते निघून जातं. तर एक दहा मिनिटासाठी मी असंच चाळणीवरती नितळत ठेवणार आहे. चला ह्याला दहा मिनिटं ना असंच आपण बाजूला ठेवूया पाणी नितळण्यासाठी. तर इथं संपूर्ण तांदळातील पाणी नितळलं गेलेलं आहे. आता तांदूळ ना आपण घरातच वाळत घालणार आहोत. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं सुती कापड घ्यायचं आहे, जेणेकरून तांदळामधील जे पाणी असतं ते व्यवस्थित शोषलं जातं आणि तांदूळ अगदी पटकन वाळला जातो. तर अजिबात हा तांदूळ आपण उन्हामध्ये वाळत घालायचा नाही, तर घरामध्येच फॅन खाली हा आपण तांदूळ वाळत घालणार आहोत. संपूर्ण एक रात्रभर जरी तांदूळ वाळत घातला तरी चालेल, म्हणजे तो व्यवस्थित असा वाळला जातो.
तर हा नितळून घेतलेला सगळा तांदूळ आहे तो मी एका ह्या छान सुती कापडावरती पसरून घेतलेला आहे फॅन खाली. आणि आता आपण हा रात्रभर असाच फॅन खाली वाळवून घेणार आहोत. आणि आता हा तांदूळ वाळल्यानंतर तो कसा गिरणीवरून दळून आणायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा तांदूळ कोणता वापरायचा हे आपण पाहिलेलं आहे. तांदूळ धुवायला हवा, तो व्यवस्थित धुतला गेला पाहिजे, त्यातील सगळं स्टार्च निघून गेलं पाहिजे, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय आहे, आपण तांदूळ धुतला आणि तो व्यवस्थित वाळवून घेतला, पण तो दळायचा कसा? तर ज्या वेळेला आपण गिरणीवरती ते तांदूळ दळायला नेतो तर त्यावेळेला त्यांना आवर्जून सांगायचं की तांदळावरतीच हे तांदूळ घालून द्या, कारण आम्ही ह्याचे मोदक बनवणार आहोत. जर त्यांनी ज्वारीवरती किंवा गव्हावरती हे जे तांदूळ घालून दिले तरी सुद्धा मोदक बिघडतात किंवा त्यांचा कलर बदलतो आणि म्हणाव असे ते छान मऊ लुसलुशीत होत नाहीत. तर त्यामुळे तुम्ही आवर्जून गिरणीवाल्यांना सांगायचं की हे जे तांदूळ आहे ते आम्हाला तांदळावरतीच घालून द्या, हे महत्त्वाचं आहे. आणि ह्यामुळे सुद्धा मोदक छान होतात. किंवा तुमच्या घरामध्ये जर छोटीशी घरघंटी असेल, गिरण असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा तांदूळ दळू शकता. किंवा जर छोट्या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे पीठ करणार असाल तर तुम्ही काय करायचं, आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ दळून घ्यायचे आणि आपलं पीठ चाळतेल्या चाळणीने ते चाळायचे, म्हणजे अगदी त्याची छान पिठी पडते. आपल्याला रवाळ पीठ ठेवायचं नाही, तर अगदी बारीक अशी याची पिठी बनवायची आहे. तर ह्या तिन्ही स्टेपमधून सुद्धा तुम्ही हे जे तांदूळ आहे ते दळून आणू शकता.
तर इथे हा तांदूळ बघा मी आदल्या दिवशी धुवून घरातच वाळत घातला होता आणि आता हा पूर्ण रात्रभर आणि अर्धा दिवस हा व्यवस्थित तांदूळ वाळला गेलेला आहे. आता हा तांदूळ आहे ना जितका चांगला वाळेल तितकं पीठ आहे ते व्यवस्थित तयार होतं. आता हा तांदूळ वाळलेला आहे, आपण गिरणीवरून दळून आणणार आहोत. तर इथे बघा हे तांदूळ आहेत ते मी अगदी गिरणीवरून बारीक असं दळून घेऊन आलेले आहे आणि अगदी बारीक असं याचं पीठ तयार झालेलं आहे आणि सुगंध खूप छान येत आहे ह्या पिठाचा.
आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तर हे मोदकासाठी पीठ दळून आणायचं आहे, पण कुठल्याही कडधान्यावरती किंवा ज्वारीवरती गहूवरती आपले हे तांदूळ घातले जातील, म्हणून मी घरातलेच हे रेशनचे तांदूळ हे सुद्धा स्वच्छ धुवून वाळवले होते आणि सर्वात आधी हे तांदूळ मी घालायला सांगितले आणि ह्या तांदळावरती मग हे आपण मोदकाचे तांदूळ दळून आणलेले आहेत. म्हणजे आपली पिठी अगदी व्यवस्थित होईल, अजिबात ती खराब होणार नाही. तर त्यासाठी मी आधी आपले घरातले तांदूळ दिले होते दळण्यासाठी आणि त्या तांदळावरतीच हे तांदूळ दळून आणलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा तांदूळ दळून आणू शकता. तर बघा, हे केलेलं पीठ आपण कोणत्याही डब्यामध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो. ज्यावेळेला आपल्याला मोदक बनवायचे आहेत त्यावेळेला आपण यातील पीठ वापरू शकतो. खूप दिवस हे पीठ आहे असं व्यवस्थित राहतं. तर आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, रेसिपीला एक नक्की लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. या पिठापासून मोदक कसे बनवायचे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.